नमस्कार मंडळी, ज्येष्ठ नागरिकांचं कुठे चुकते? तरुणपणात दागदागिने करताना मागेपुढे न पाहणारे नवरा बायको पूर्ण म्हातारपण आल्यावर श्रवणयंत्राचे पैसे खर्च करताना पंचवीस हजार, बापरे, एवढे पैसे अजून किती जगणार मी, चाललंय ना तितकं चालू दे, उगच काय पैसे वर आलेत का, असं म्हणतात. जो दागिना श्रवणयंत्र घातल्यावर आपल्याला नीट ऐकू येईल, आपण चार चौघात पुन्हा गप्पाटप्पा करू शकू, हे होणार असेल तर हरकत काय आहे? ते दोन कानाचे मिळून पन्नास हजार रुपये गेले तर? घरात पूजा करायला, भिकाऱ्याला द्यायला, आहेर आहेर करायला, अन्नभोजन अन्नभोजन घालायला, नातेवाईकाच्या अडचणीत पैसे द्यायला असतात म्हाताऱ्या माणसांच्याकडे. पण स्वतःच्या उपचाराकरता किंवा घरात एक फुल टाईम काळजी घेणारी बाई ठेवण्याकरता पैसे खर्च करायचे की झालं सुरू. बापरे, न ना बाबानो बाबानो रे, हा म्हणजे वायफळ खर्च का बुवा? आपण कमवले, आपण उतार वयात स्वतःवरच खर्च करताना पाच लाख पाच लाख वेळा विचार करतो. एक दिवस सर्वांना वर जायचं आहे तर मस्त एन्जॉय करावं आणि मग मग मरावं ना रे. सतत सगळ्यांचा भाव करायचा. आमच्या काळात हे असं नव्हतं, तसं नव्हतं. ठीक आहे, पण आता काळ बदललेला आहे. पूर्वी अमुक पैशात बाई काम करत असे. अजूनही घरकामाची बाई दोनशे रुपये रेटमध्ये काम करत राहिली तर तिला भाकरीऐवजी दगड नाही का खावे लागणार? क्या ऐसा करते हो यार. गोची म्हणजे घरातले हे ही पिकलेली बकुळ फुलं कसली क्यूट असतात. त्यांना ओरडलं तर नंतर त्या आपल्या घशाखाली घास जात नाही. पण आपल्या डोळ्यातून नद्या वाहू द्या, समुद्र रिकामे होऊ द्या, ही लोण्यासारखी मुरलेली माणसं आहेत, ते सोडत नाहीत. सर्वच तरुण माणसांना आपल्या आईबापाकडून आईबापाबद्दल तक्रारी आहेत. आपला तोलही सांभाळता येत नसताना फुलं तोडायला जाणे, पाण्यातील कामे करणे, प्रचंड ट्रॉफिकमध्ये एकट्याने प्रवास करणे, रस्ता क्रॉस करणे करताना हात धर धरू म्हटले तर झिडकारणे, डोळे वटारणे नाही पाहवत आपण. स्वावलंब हरवत चाललेल्या चेहऱ्याच्या वर गडद होत जाणारी हलाशा हताशा लपवण्यासाठी प्रयत्न जीवावरही बेतू शकतात. आईसाहेब, थोडे आमचंही ऐका. का ना का हो, आईबाप जर पॉझिटिव्ह नसतात का? यांना कळत नाही की अमकं करू नको हे सांगताना आपल्या मुलांनाही जड जातं, सांगतानाही मुलांना जड जातं का? हे का कळत नाही? आपले आई वडील झिजत असताना मुलांना पाहवत नाही. त्यांना पडणं झडणं किंवा त्यांच्या त्यांचे पुढचे हाल मुलांना सहन होत नाहीत. म्हणून ती पोटतिडकीने तोंडाची म मडकी वाजवत राहतात. पण ती फुटली तर म्हातारी माणसं तेच तेच सतत का का म्हणत राहतात. बाबा रे, तूही म्हातारा झालास की माझ्यासारखाच असाच पागल हो आणि हट्टी आणि तुझ्या मुलं मुलाचंही काही न ऐकणारा होणार आहेस. म्हातारी माणसं डोळ्यातून पाणी काढतात. मुलांचं ऐकायला लागतं, त्या त्यांच्यापुढे नमतं घ्यावं लागतं असं वाटतं त्यांना. ठार चूक आहे. यां यांनी मुलांच्या वा मुलांना वाढवताना किती कस्ता खाल्ल्या हे सतत आठवत आठवतात. पण त्यांना कस्ता खात असताना मिळालेले त्यात समाधान मानणारी ही मुलंच त्यांच्या आनंदाचं आनंदाचं उभं करणार उभं राहण्याचं मात्र एकमात्र कारण. पण मुलं आईला जन्म देतात असं म्हणतात. असे मुला मुलांनीही सांगितला तर ओर ओरडायचं व वागायचं ओरडक ओरडत वागायचं. थोडंसं काम करून थकलेल्या वयस्कर आईवडिलांची जागा शरीर डोळे बंद करून प पाहून पदरात पडलेला सारा पैसा हरवल्यासारखा वाटतो. हे आणू का, ते आणू का, काही विचारलं तर उत्तर ठरलेलं असतं, नाही. आपण आपल्या पैशानं घेतो काय त्यांना नवलाई वाटत नाही. पण लहान असताना आईबाप आणायचे ते बिन फिटिंगचे ढगळे फ्रॉक किंवा अपुरे शर्ट, तर नव्या कपड्याचा वास, स्पर्श, डोकं पॅक व्हायचं आनंदाने. आम्हाला पैसे खर्च करायचे, आमच्यावर सतत वर जायची भाषा कशाला करता, वर बुकिंग फुल आहे, बरोबर ना? तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.